अकलूजचा गावठी चाणक्य या फेसबुक पेजमुळे अकलूजकर संतापले. जयसिंग शंकरराव मोहिते पाटील यांच्या बदनामीचा आरोप. राहुल कोडग यांच्यासह शेकडो नागरिकांनी पोलिसांकडे दाखल केली लेखी तक्रार. नमस्कार, आपण पाहत आहात MAHARSHI Digital News आणि आज आपण बोलणार आहोत अकलूजमधील सोशल मीडियावरून पेटलेल्या नव्या वादावर. कार्यकर्त्यांनी अकलूज पोलीस स्टेशनला दिलेल्या लेखी निवेदनात एक गंभीर आरोप केला आहे. अकलूजचा गावठी चाणक्य या फेसबुक पेजवरून मा जयसिंग शंकरराव मोहिते पाटील आणि सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखाना अकलूज यांच्या विरोधात खोट्या, दिशाभूल करणाऱ्या आणि बदनामीकारक पोस्ट्स गेल्या काही महिन्यांपासून प्रसारित होत आहेत. या पेजवरून चार जून दोन हजार पंचवीस रोजी मा जयसिंग मोहिते पाटील यांचे एडिट केलेले कार्टून स्वरूपातील छायाचित्र प्रोफाईल फोटो म्हणून अपलोड करण्यात आले. तसेच बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कारखान्याबाबत दिशाभूल करण्यात पोस्ट करण्यात आले असले सांगण्यात आले. याबाबत आम्ही कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न केला.
सोशल मीडियावरती फेसबुकच्या अकाउंटवरती एक अकाउंट आहे अकलूजचा गावठी चाणक्य. या अकाउंटवरती आमचे नेते आदरणीय जयसिंह मोहिते पाटील साहेब आणि आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील साहेब यांच्यावरती अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी त्या ठिकाणी होत असते आणि त्याच्या माध्यमातून तो जनतेमध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं आम्ही सर्वजण कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र येऊन पी आय साहेबांना शांततेच्या मार्गाने निवेदन दिलेलं आहे आणि जो कोणी हा हरामखोर आहे अकलूजचा गावठी चाणक्य म्हणून पेज चालवणारा त्याला त्याला आवाहन करतो, तू जर खरा राजकीय राजकीय असेल शत्रू तर ओरिजिनल अकाउंट काढून आमच्या नेत्यावरती टीका कर. असं बांडगुळासारखा अकलूजचा गावठी चाणक्य नाव वापर वापर करून त्याच्या पाठीमागं तुझा जो चेहरा दडलेला आहे तो दडलेला चेहरा समोर येऊ दे आणि मग तू टीका कर टीका कर.
या गोष्टीला आज काय कारवाई होणं अपेक्षित आहे आणि कारवाई न झाल्यास पुढचं नियोजन काय असणार आहे?
सुरुवातीला आज कारवाई न झाल्यास आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे, इथून पुढच्या मार्ग आज जरी आम्ही संविधानिक मार्गाने आलोय, आमच्या शांततेचा अंत इथून पुढे कुणीही बघू नये. आणि जर या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, इथे असलेला सबंध मोहिते पाटील परिवारावरती प्रेम करणारा कार्यकर्ता या ठिकाणी उभा आहे. त्या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो, जर मोहिते पाटील परिवाराचं बदनामीकारक जर आक्षेपार्ह व्हिडिओ, आक्षेपार्ह टीका टिप्पणी जर नाही थांबली तर आम्ही रस्त्यावर उतरून जशा तसे उत्तर देऊ.
पाटील साहेबांनी सांगितलं की मोहिते पाटील परिवार हा महाराष्ट्राच्या राजकारणातला सुसंस्कृत घराणा आहे. वेळोवेळी दिशाहीन वक्तव्य पोस्ट करणं, त्याचबरोबर अफवा पसरवणं, ज्याच्यातलं त्याला काही नॉलेज नाही, कारखाना म्हणजे काय त्यांना माहिती आहे, पण त्याच्यावरती लिखाण करणं, या मोहिते पाटलांचं एक वैशिष्ट्य आहे घराणं. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के विकासाचं कारण त्यांच्या मागे दडलेलं आहे. हे असं सगळं असताना वेळोवेळी असं दिशाहीन दिशाभूल करून लोकांच्यात, नागरिकांच्यात एक संभ्रमावस्था, दिशाहीन परिस्थिती निर्माण करायची, गावामध्ये परिसरामध्ये एक वातावरण दूषित करायचं. परंतु याला कोणी आम्ही बोलतापणा बळी न पडणारे कार्यकर्ता एकत्र आला, निष्ठावंत कार्यकर्ता एकत्र आला आणि ह्या असल्या कारवाईवर निश्चितपणे कारवाई करू असं आता उबाळे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलंय की कायदेशीर मार्गाने आम्ही याची सखोल चौकशी करू आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यावर कारवाई करू म्हणून आम्हाला आश्वासित केलंय.
फेसबुकच्या माध्यमातून किंवा पडद्याआड लपून राजकारण जर करत असतील आणि मोहिते पाटील परिवारावर असं चिखलफेक जर वारंवार होत असेल, खूप दिवस झाले हे सगळं चाललंय, पण ते सगळं चुकीचं आहे हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, नवीन सांगायची काय गरज नाही. तरी इथून पुढे हे सगळं सहन केलं जाणार नाही. यायचंच असेल ना समोर येऊन बोल, तुला उत्तर द्यायला आमचे गल्लीतले पोरं काफी आहेत, आम्हाला यायची गरज पण नाही. आणि हे जे पडद्याआडून काम चाललंय ना आणि चिखलफेक करताय, परिवाराला बदनाम करताय, परिवाराला नावं ठेवताय. अहो इथं ऐंशी वर्ष नाही शंभर वर्ष झालं त्यांचं राज्य आहे आणि गाव कसं आहे ते कुणाला सांगायची गरज नाही. बाहेरच्या लोकांनी येऊन इथं उत्मात वाचू नये, माजवू नये आणि माळशिरस तालुक्याचं वातावरण दूषित करू नये ही विनंती करतेय. ह्याचं जर उत्तरच द्यावं लागलं, फक्त आम-, आम्हाला आमचे संस्कार नडतायत, शिवरत्नवरून येणारे आमचे संस्कार आम्हाला नडतायत म्हणून आम्ही शांत आहोत. ह्याचा, अं, असं समजू नये की उत्तर देता येत नाही. फक्त असं आहे की हाते हाती चले बाजार और कुत्ते भुके हजार, लक्षात ठेवावं.